संसार चालवावा किंवा एखादा कार्यकर्ता मोठा करावा, हे यादव गटानंच करावं, दुसरा दोन गट करू शकत नाही. आणि मोठा आम्ही मोठा करायचा आणि तो आमच्यावर उडणार, अशी परिस्थिती आहे इथं.
सत्तेवर बसल्यावर नुसता पाट्या लावून बसावं किंवा काय नुसता पाटी लावली गुलाल उधळला.
ताई हा झेंडा 100% फडकणार आहे. आणि काल तुम्ही बघितलाय की लोकांचा एवढा उत्कृष्ट प्रतिसाद होता की ताईंसाठी, त्यामुळे तुम्ही मात्र शंका नाही. ताई हा 3 डिसेंबरला नगराध्यक्ष होणार.
25 वर्ष केली विदेशी यादव साहेबांची सत्ता होती, इथून पुढे 2025 पासून ही त्यांची सत्ता राहील एवढी आम्ही तुम्हाला हमी देतो. वडगाव नगर परिषदेवर यादव पॅनेलचा झेंडा फडकवल ही जनतेनेच काल दाखवून दिलेला आहे. त्यापेक्षा आम्ही म्हणण्यापेक्षा जनतेने हे दाखवून दिलेलं आहे. याचं उत्तरच 3 तारखेला तुम्हाला निकालातून समजेलच.
आज आपण सध्या वडगाव या शहरामध्ये आहे. वडगाव शहराची राजकीय परिस्थिती काय आहे? नगर परिषदेच्या इलेक्शनचं वारं वाहू लागलं आहे. हे वेगवेगळे उमेदवार आपलं पक्षाचं फॉर्म भरण्याचं काम सुरू आहे. त्याच परिस्थितीचा आपण सध्या नेमका वडगावमध्ये काय सुरू आहे हे जाणून घेण्यासाठी आपण वडगाव शहरात आलो आहोत. आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, काही उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, नेमकी सध्याची राजकीय परिस्थिती येथील काय आहे?
सध्याची इथली राजकीय परिस्थिती म्हणजे विद्याताई पोळ आहेत, त्यांना जास्त लोकांचा म्हणजे विकासाचा जास्त लोकांनी त्यांना निवडलंय, पाठिंबा दिलाय.
इथे कोणकोणते गट सक्रिय असतात?
तिथं यादव गट आणि सालपे गट, युवक क्रांती आघाडी आणि यादव आघाडी असे दोन गट सक्रिय असतात.
सक्रिय असतात. उमेदवारीचा अर्ज वगैरे भरण्याचं सुरू आहे सगळ्यांचं?
होय, चालू आहे.
अच्छा. पक्षाचा काही इथं फरक पडतो का गटावरच राजकारण असतं?
नाही, स्थानिक लेवलला गटाचंच राजकारण आहे, पक्षाचा काही जास्त फरक नाही आहे.
अच्छा. पक्षाचा काही या निवडणुकीत तसा काही फरक पडणार नाही?
जास्त नाही, थोडाफार.
मग मागच्या वेळी सत्ता कोणाची होती इथं? कोणत्या गटाची?
मागच्या वेळेस युवक क्रांती आघाडीची होती.
युवक क्रांती आघाडीची. त्यांच्या मार्फत काय शहरामध्ये विकास कामं झालेले आहेत काय म्हणावं?
ज्या पद्धतीनं व्हाय पाहिजे त्या पद्धतीनं झालेले नाहीत. 10 वर्षात त्या पद्धतीनं विकास कामं झालेली नाहीत. रस्त्याचे रोड आता बघितलं वडगावात तुम्ही तर खड्डे जास्त आणि रोड कमी आहे.
कोणकोणत्या समस्या जाणवतात प्रामुख्याने वडगाव या शहरामध्ये?
रोडच्या समस्या जाणवत्यात, परत म्हणावं तसा विकास झालेला नाही वडगावात. ट्रॅफिकची समस्या आहे, वाहनांची समस्या आहे, पार्किंगची सोय नाही, गटरी स्वच्छ नाहीत, स्वच्छता नाही.
काय वाटते तुम्हाला या वडगाव नगर परिषदेवरती यावेळी कोणाचा झेंडा फडकेल?
विद्याताईंचा झेंडा फडकणार आणि नगराध्यक्ष पद विद्याताईच होणार.
असं म्हणजे काय, कशाच्या जोरावर तुम्ही असं म्हणताय की विद्याताई पोळ या नगराध्यक्ष होतील?
विकास कामाच्या.
विकास कामाच्या जोरावरती.
हा, त्याच्यापूर्वी त्यांनी कमीत कमी वडगावात 25 वर्ष हे केलं आणि काल जर बघितली तर लोकांची वडगावात 40% लोकांची त्यांच्याकडनं प्रतिसाद त्यांना सगळा होता.
सत्ता जेव्हा होती आपल्या वडगाव परिसरातील, जेव्हा 2016ला जेव्हा सत्ता होती सालपे पॅनेल आपल्या युवक्रांती महाआघाडी, त्या महाआघाडीची जेव्हा सत्ता 2017 साली जेव्हा संपली, त्याच्या अगोदरची जी कामं होती तिने मंजूर केलेली असू देत किंवा वडगाव परिसरातील जे स्थापित असलेली कामं पूर्णतत्वास नेण्यासाठी प्रशासनानं जे आत्ता पेंडिंगला विषय असलेला आपल्या छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक, जे उद्यान आपलं मागे जे उद्यान आता आपलं त्या काळात झालेलं आहे, युवक्रांती महाआघाडीच्या काळात जे आपलं उद्यान झालेलं आहे, त्या उद्यानातील अजून पेंडिंग म्हणजे वेटिंगवर आहे ते आपले छत्रपती संभाजी महाराजांचं वडगाव भूमीतलं एक विश्वासक आणि सुवर्ण अक्षर प्रेरित करणारे युवकासने आणि सर्व समाजाला युवक आणि आपल्या हिंदू समाजाला जे प्रेरित करणार जे स्मारक आहे महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं, ते अजून का पूर्ण होत नाही? त्याच्यानंतर कालावधीत प्रशासन लागू झालं, त्या कालावधीत ते पूर्ण का झालं नाही किंवा त्याचा पाठपुरावा कुणी केला नाही? मी जेव्हा विचारलं की आपले बाप्पा असतील, संतोष बाप्पा असतील नगरसेवक, त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की 5 टप्पा आत्ता वडगाव नगरीतील पूर्ण झाल्यात, अजून 2 टप्पा राहिल्यात. खरं ह्याच्यासाठी काय पाठपुरावा केला किंवा काय झालं हे अजून कोणी आत्तापर्यंत कोणी सांगितलेलं नाही किंवा स्मारकाचं कुठंपर्यंत काम आलं. परत वडगावातील बहुतांश भागात जे रस्त्याचं गटरीचं असू दे किंवा अन्य काही प्रश्न आहेत ते अजून मार्गे अजून काही लागलेले नाहीत. ते जे प्रश्न आहेत ते पूर्ण पुढील काळात मार्गी लागलं पाहिजे. त्यासाठी काय करायला ते जे आत्ता सत्तेत बसणार आहेत त्यांचे म्हणजे प्रशासनावर बसतील सत्तेवर, त्यांनी ते मार्गी लागलं पाहिजेत की कुठं काय प्रश्न आहेत किंवा वडगावातील कुठली पेंडिंग प्रश्न आहेत, विकास काम असतील, पर्यटनमध्ये असतील किंवा बागबगीचा असतील युवकासनी. परत सरकारी हॉस्पिटलचा प्रश्न आहे वडगावचा, सरकारी हॉस्पिटलचा प्रश्न आहे तो लागलेला आहे, मंजूर झाला आहे, खरं कधी चालू होणार, किती दिवस वडगावकरांनी त्रास सहन करावा लागणार की सरकारी दवाखाना असू दे, परत क्रीडा संकुल मंजूर झाले, रजिस्टर ऑफिस झाले. परत रजिस्टर ऑफिस म्हणला तर रजिस्टर ऑफिसमध्ये जे जे कामं आहेत दस्ताचे असू देत किंवा अजून बाकी कामं असतील ती केवढी जेवढ्या जोरात फास्ट होतील तेवढे वडगावकरांसाठी चांगलं आहे. परत बाकीची विकास कामं म्हणला तर माझ्या डोक्यातील प्लॅन म्हणला तर वडगावातील आपले महालक्ष्मी तलाव जे आहे ते सुशोभीकरण झालं पाहिजे. रंकाळा, आता कोल्हापुरातील रंकाळा जसा आहे त्याच्यापेक्षा आपला वडगावात कसं जास्त सुशोभित होईल. आणि पर्यटन म्हणलास तर वडगावातलं महालक्ष्मी तलाव आहे, परत आपल्या वडगावात कमान नाही, छत्रपती संभाजी महाराजांचे असू दे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे असू दे, आता स्मारक आहे खरं कमान नाही वडगावात, ती कमान पण झाली पाहिजे. ह्या दृष्टिकोनातनं पुढच्या जे प्रस्थापित बसणार आहेत वडगाव नगरपालिकेच्या सत्तेवर, तिने पण लक्षात घेतलं पाहिजे की वडगावात काय नाही आणि काय आहे हे पण त्याचा पण अभ्यास तिने केला पाहिजे. परत आता विठ्ठल मंदिर आहे, विठ्ठल मंदिर म्हणला तर विठ्ठल मंदिर अजून विषय आहे तो विठ्ठल मंदिराचा अजून काही पूर्णत्वास नाही आहे. विठ्ठल मंदिर म्हणला तर वडगावात आजूबाजूच्या खेड्यातील जे युवक येतात कुस्ती खेळण्यासाठी किंवा व्यायाम करण्यासाठी जे येतात ते काय म्हणतात की kolhapurला आहे, इचलकरंजीला आहे. त्यांचा प्रश्न काय असतोय की इचलकरंजी kolhapur असू दे, परत सांगली जिल्हा म्हणजे शहर धरा, की ह्या शहरात जे काही साहित्य आहे ते त्या शहरात आहे. खरं वडगावातल्या जे आजूबाजूचे खेडे आहेत, 52 खेडे आहेत, त्या 52 खेड्यात ह्यो प्रश्न का नाही किंवा मार्गी का लागला जात नाही की मॅट नाही युवकासनी. बाकीचे प्रश्न म्हणला तर अजून भरपूर म्हणजे गल्लीबोळातून भरपूर प्रश्न आहेत विकास कामांचे, ते पूर्णत्वात नेलं पाहिजे. हे प्रस्थापितांनी बघावं की सत्तेवर बसल्यावर नुसता पाट्या लावून बसावं किंवा काय नुसता पाटी लावली गुलाल उधळला कार्यक्रम न करता की त्या क्षणापासनं कामं डोक्यात घेतली पाहिजेत. वडगावचा विकास कसा होईल, वडगावात काय पेंडिंग प्रश्न राहिले ते कसं मार्गी लागलं पाहिजेत, मंजूर काय अजून करता येईल, विकास कामं पुढची काय दृष्टिकोन आहे, हे वडगावातील सर्व नगरसेवक, नगराध्यक्ष आणि प्रशासन यांनी सगळं योग्य ते डोक्यात घेऊन सगळं प्लॅनिंग, मास्टर प्लॅनिंग केलं पाहिजे, हेच माझं मत आहे.
काय वाटतंय तुम्हाला यंदा वडगावमध्ये कुणाचा झेंडा फडकेल?
यादव आघाडीचा.
कशाच्या जोरावर म्हणताय तुम्ही यादव आघाडीचा झेंडा फडकेल?
पूर्वीच 25-30 वर्षापूर्वी सत्ता होती ना आपली, त्यात विकास कामं भरपूर झालेले आहेत. आणि नोकरीला लावायचं म्हणजे यादव गटानं लावावं, म्हणजे संसार चालवावं किंवा एखादा कार्यकर्ता मोठा करावा हे यादव गटानंच करावं, दुसरा विरोध गट करू शकत नाही. आणि मोठा आम्ही मोठा करायचा आणि तो आमच्यावरच उडणार अशी परिस्थिती आहे इथे. म्हणजे यादव गटाचं हे झाले दुर्दैव की नोकरीला लावला की नोकरी करतोय, मग नोकरी तर काय हे बघा कुठं तर पैसे द्यावं लागणारच आहेत. पैशाची मागणी केली की पैसे ह्याच्यावर असतात पैसे, तो नाही म्हणतोय पैसे द्यायला, तर कुठं तर पैसे तुला द्यायचंच आहे. मग आणि मग पैसे नोकरीहून काढून टाकले तो आणि परत विरोध झाला. म्हणजे आम्हीच त्याला नोकरीला लावायचं आणि परत विरोध आमच्या विरुद्धच होणार.
वडगावची जनता, संपूर्ण जनता पोळ गटाच्या मागे राहील असं वाटतं का तुम्हाला?
पूर्णपणे आपण सांगत नाही, पण 60% जनता तर आहे
60% जनता ही पोळ गटासोबत आहे.
आपल्या आहे.
मला यंदा कुणाची सत्ता येईल?
विद्याताई सत्ता येणार.
विद्याताई पोळ यांची यावर्षी.
यांची सत्ता येणार. होय.
कशाच्या जोरावर तुम्ही म्हणताय?
कारण काय माहित आहे काय, ताईंनी भरपूर अशा गोष्टी ह्याच्या आधी केल्यात. आता ह्या 2016 ते 21 पर्यंत ठराविक मुद्द्यावरच कामं झाल्यात, बाकी काय जास्त कामं अशी काही दिसत नाहीत. आपली रस्त्याची कामं असून देत, परत गटरीची कामं असून देत, म्हणजे अशी काही कामं जास्त झालेली नाही. आणि ताईंच्याकडे कसं विजन आहे पुढच्या गोष्टींचं की बाबा काय करायला पाहिजे सत्ता आल्यानंतर, काय करू शकतोय आपण लोकांसाठी, या गोष्टींचं विजन आहे. तसं विजन पाहिजे. नुसतं सत्ता यायची घ्यायची आणि राजकारण करायचं याला काय अर्थ नाही त्या गोष्टीचा. म्हणजे काय पुढचं लोकांना आज नाही म्हणला तर कल्याणी सखी मंचच्या मार्फत महिलांना भरपूर अशी कामं आहेत. बँकेत सर नोकरीला आहेत, ताईंनी लावल्यात, शाळेत लावल्यात, बरीचशीच अशी लावल्यात. गोरगरिबांना त्यांनी म्हणजे निवारण करण्यासाठी सगळ्या गोष्टी केल्यात. त्यामुळे लोकांचा कल जास्त त्यांच्याकडे आहे. शेवटी ते बघतात ना सगळ्या गोष्टी.
यंदा नगरपालिकेवर विद्याताईंचा झेंडा फडकेल का?
100%, त्यात काय तीळ मात्र शंका नाही. ताईंचा हा झेंडा 100% फडकणार आहे. आणि काल तुम्ही बघितलाय तर लोकांचा एवढा उत्कृष्ट प्रतिसाद होता की ताईंसाठी, त्यामुळे तीळ मात्र शंका नाही त्या गोष्टीसाठी. ताई हा 3 डिसेंबरला नगराध्यक्ष होणारच आहे.
युवकांचा कसा पाठिंबा असेल?
युवकांचं कसं पुढे उद्दिष्ट बघूनच आहे की बाबा ताई एकमेव आहेत की बाबा आपल्यासाठी काहीतरी करू शकतात, बाकी दुसऱ्या पार्टीत कोण काही करू शकत नाहीत ना. युवकांचा प्रश्न आज बेरोजगारी म्हणा या म्हणा भरपूर आहेत ना, मग ते सोडवणार कोण? मग त्या युवक ते ताईंच्याकडे बघतात की बाबा हा की आपल्याला ताई आहेत, या गोष्टीसाठी बघतात.
वडगावमध्ये कुणाची हवा आहे?
वडगावमध्ये हवा असं म्हणायला गेला तर यादव गटाची विद्याताई गुलाबराव पोहे या नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. विरुद्ध पार्टीला सलपे पार्टीच्या प्रविता शिवाजीराव सलपे या उमेदवार आहेत. कामाचं बघायला गेला तर दवाखान्याचा प्रश्न आहे, विकास कामांचा प्रश्न आहे, वाहतुकीची कोंडे आहे. 6 नंबर वार्डामध्ये जर बघायला गेलं तर नागोबावाडीवर गटरीची कामं केलेली आहेत, तर ते अत्यंत दुर्दैव पद्धतीने काम केलेलं आहे. एक वर्ष पण होऊन गेले नाही तेव्हा त्याची सिमेंट निघायला लागले. काठीने जर तुम्ही काढायला गेला तर त्याचं सिमेंट निघते. विकास कामाचा उद्देश आणि व्हिजन हे घेऊन विद्याताई आता रस्त्यावर उतरल्यात. त्याचं उदाहरण बघायला गेलं तर काल अर्ज भरायला असंख्य संख्या ही लोकांची होती. त्यामुळं आता जे होणार आहे ते परिवर्तन हे अटळ आहे आणि सहानुभूतीचं राजकारण न करता हे विकासाच्या कामावर 25 वर्ष गेली विजयसिंह यादव साहेबांचं सत्ता होती. इथून पुढे 2025 पासून ही त्यांचीच सत्ता राहील एवढी आम्ही तुम्हाला हमी देतो. युवकांमधूनच पोळ साहेबांना, ताई साहेबांना, यादव गटाला हे युवकांच्याकडूनच जास्त प्राधान्य आहे आणि येणारी वरिष्ठ असू देत, युवक असू देत, स्त्रिया वर्ग असू देत, या सगळ्यांचा प्रामुख्यानं महिला यादव गटाला त्यांचा पाठिंबा आहे. याचं उदाहरण 3 तारखेला तुम्हाला निकालातून समजेलच.
वडगाव नगर परिषदेवर यंदा कोणाचा झेंडा फडकेल?
वडगाव नगर परिषदेवर यादव पॅनेलचा झेंडा फडकवल ही जनतेनेच काल दाखवून दिलेला आहे. यापेक्षा आम्ही म्हणण्यापेक्षा जनतेने हे दाखवून दिलेलं आहे. याचं उत्तरच 3 तारखेला तुम्हाला निकालातून समजेलच.